श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची सेवा करत असतो आणि त्यातल्या त्यात श्रावण सोमवारी आपण उपवास करून महादेवांची सेवा करतो आणि यामध्येच महादेवांची सेवा करत असताना महादेवांची अतिशय प्रिय असलेली सेवा आहे ती म्हणजे रुद्राभिषेकाची होय. तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक हा आपल्या घरी शिवपिंडीवर करायचा आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही रुद्राभिषेकाची ही सेवा करू शकतात, पण जर तुम्हाला अगदी रोज श्रावण महिन्यात रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर मग तुम्ही फक्त श्रावणी सोमवारी ही रुद्राभिषेकाची सेवा करू शकतात. रुद्राभिषेक करणं हे खूपच महत्त्वाचं आहे, याचे आपल्याला खूपच फायदे होत असतात. रुद्राभिषेकाचं काय महत्त्व आहे आणि आपण आपल्या घरी असलेल्या शिवपिंडीवर रुद्राभिषेक हा कसा करावा याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला घरच्या घरी आपल्याला शिवपिंडीवर रुद्राभिषेक हा कसा करायचा आहे आणि रुद्राभिषेक करत असताना आपल्याला कोणते स्तोत्र आणि मंत्र हे पठण करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी रुद्राभिषेक हा करू शकता. आपण आपल्या घरी रुद्राभिषेक केल्यामुळे त्याचे आपल्याला खूपच फायदे होतात. रुद्राभिषेकाचं काय महत्त्व आहे तर रुद्राभिषेक ही भगवान शिवांची अत्यंत आवडती अशी सेवा आहे. आपण आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक केला तर यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य हे येत असतं. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी तथा मालक आहेत आणि ज्या घरामध्ये नित्यनियमानं भगवान शंकरांची सेवा होते तिथे आर्थिक स्थैर्य हे निर्माण होतं. अशा घरामधला कर्जबाजारीपणा हा कमी होतो. तसंच रुद्रवाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकाचे जे काही तीर्थ आहे तर ते तीर्थ अमृत समान होत असतं आणि हे तीर्थ आपल्या घरामध्ये असलेल्या व्यसनाधीन व्यक्तींना तसंच तापट आणि रागीट हट्टी चिडखोर मुलांना जर दिलं तर यामुळे व्यसनाधीनताही त्या व्यक्तींची कमी होते आणि आपल्या मुलांचा चिडचिडेपणा, चिडखोरपणा, तापटपणा हा सुद्धा कमी होतो. तसंच सर्व प्रकारच्या आधी, व्याधी, रोग व दोष या तीर्थाने नाहीसे होतात. असाध्य आजार सुद्धा या तीर्थांचं प्राशन केल्याने दूर होतात. म्हणून आपल्या कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ अवश्य घ्यावं. त्याचप्रमाणे भगवान शंकरही या सृष्टीची पितृदेवता असून दररोज नित्यरुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता सुद्धा कमी होते आणि या सेवेने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटी निर्माण होते. आपल्या देवघरातल्या शिवलिंगावर आपण जो काही पाण्याने रुद्राभिषेक करत असतो तर हे रुद्राभिषेकाचे जे काही तीर्थ आहे तर ते तीर्थ पृथ्वीतलावरील अमृतासमान आहे. या तीर्थामुळे आजार, व्याधी, बाधा, सर्व दुर्धर आणि मृत्यूसम आजार हे दूर होत असतात. या सर्व आजारांवर हे रामबाण इलाज आहे.
रुद्राभिषेकाच्या तीर्थाने आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे वास्तुदोष नाहीसे होतात. हे तीर्थ जर आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये शिंपडलं तर यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो, तसंच आपल्या घरातला पितृदोषसुद्धा यामुळे दूर होत असतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा केल्याने आणि तसंच आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळत असते आणि त्यामुळेच आपल्या असलेला खडतर पितृदोष दूर होत असतो. रुद्राभिषेक करून ते तीर्थ घेतल्याने सर्व प्रकारच्या व्यसनांपासून सुद्धा सुटका मिळते. कुबेरांचे स्वामी भगवान शंकर असल्याने रुद्राभिषेक केल्यामुळे आपल्या कुटुंबावरील कर्ज नाहीसं होतं आणि लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. रुद्राभिषेकाने सर्व इच्छा पूर्ण होऊन आपल्याला भौतिक सुखप्राप्ती होत असते आणि म्हणूनच या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण रोज रुद्राभिषेकाची ही सेवा करावी आणि रोज नाही करायला जमली तर निदान श्रावण सोमवारी तरी आपण आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक हा जरूर करावा. तर श्रावणातल्या सोमवारी हा रुद्राभिषेक आपल्याला आपल्या घरी कसा करायचा आहे आणि कोणते स्तोत्र आणि मंत्र यावेळी आपल्याला पठण करायचे आहे हेच आता आपण जाणून घेऊया. आपल्या घरी रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्या देवघरातली ही शिवपिंड लागणार आहे. तसंच आपल्याला अभिषेक करण्यासाठी ही अभिषेकाची गळतीही लागणार आहे. आणि ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपण सर्वात आधी एक मोठं तामण घ्यायचं आहे आणि पुरेसं पाणी आपल्याजवळ घेऊन घ्यायचं आहे, कारण या सेवेला जवळजवळ एक तास पंचेचाळीस मिनिटं लागत असतात. त्यामुळे ही सेवा सुरू असेपर्यंत आपल्याला मध्येच उठायचं नाहीये, म्हणून या सेवेमध्ये खंड पडणार नाही, ही सेवा आपली सतत सुरू राहील यासाठी आपल्याला पुरेसं पाणी अभिषेकासाठी आपल्याजवळ घेऊन घ्यायचं आहे. आणि सर्वात आधी ही सेवा क-, सुरू करण्यापूर्वी आपण दिवा लावून घ्यायचा आहे आणि धूप अगरबत्ती सुद्धा लावून घ्यायची आहे. रुद्राभिषेकाची सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. यासाठी स्वामी महाराजांचा छोटा का होईना फोटो आपण आपल्या देवघरामध्ये हा ठेवायचा आहे. आणि ही सेवा सुरू करण्यापूर्वी सर्वात आधी आपल्याला स्वामी स्तवन हे पठण करायचं आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. रुद्राभिषेक करत असताना आपण जी शिवलिंग घेतलेली आहे तर ती शिवलिंग आपल्याला अशा पद्धतीने तांबडामध्ये ठेवायची आहे की तिचा निमुळता भाग हा उत्तर दिशेकडे येईल आणि याच पद्धतीने उत्तर दिशेकडे हा निमुळता भाग येईल, याच पद्धतीने आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपल्याला ही शिवलिंग स्थापन करायची आहे. आणि हा रुद्राभिषेक तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता आणि खास करून भगवान शिवशंकरांची सेवा करण्याचा अतिशय उत्तम काळ हा प्रदोष काळ मानला जातो, तर तुम्ही त्या काळामध्ये सुद्धा ही सेवा केली तरी सुद्धा चालेल. आणि आता यानंतर आपल्याला रुद्राभिषेकाची सेवा सुरू करायची आहे. त्यासाठी शिवलिंगही आपण तामणामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर गळती ठेवायची आहे. त्या गळतीमध्ये आपल्याला शुद्ध पाणी हे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आणि रुद्राभिषेक करत असताना गळतीतलं पाणी संपणार नाही याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि आता रुद्राभिषेक करत असताना आपल्याला कोणते स्तोत्रमंत्र पठण करायचं आहे तेच आपण बघूया. सर्वात आधी तर तुमची कुठली इच्छा असेल किंवा तुम्ही कुठल्या कार्यासाठी हा रुद्राभिषेक करत असाल तर तुम्हाला भगवान शिवशंकरांना ती इच्छा पूर्ण व्हावी, तुमचं ते कार्य सफल व्हावं यासाठी तुम्हाला भगवान शिवशंकरांना आणि महाराजांना प्रार्थना विनंती करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. रुद्राभिषेक केलेलं हे जे काही पाणी आहे हे तीर्थ आपल्याला सर्वांना आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्राशन करायचं आहे. त्यासाठी इथे आपण शुद्ध पाण्याचाच वापर करायचा आहे आणि हे पाणी अभिषेक झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी प्राशन करायचं आहे. प्रमाणे गळती ठेवल्यानंतर आपल्याला सेवा सुरू करायची आहे. सेवा सुरू करता असताना आपल्याला सर्वात आधी शिवमहिम्न स्तोत्र हे एक वेळा वाचायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षम हे एक वेळा पठण करायचं आहे आणि यानंतर श्री रामरक्षा स्तोत्रातील पहिले एक ते नऊ श्लोक हे एक वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर रुद्र अध्याय चमक आणि नमक सहित पूर्ण वाचन हे आपल्याला एक वेळेस करायचं आहे. तसंच त्यानंतर शिवकवच हे एक वेळा पठण करायचं आहे आणि शिवगायत्री मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा सुद्धा अकरा वेळा पठण करायचा आहे आणि महामृत्युंजय पंचप्रणवयुक्त जो काही मंत्र आहे तो मंत्र सुद्धा आपल्याला अकरा वेळा पठण करायचा आहे आणि त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा पठण करायचा आहे. तसंच संजीवनी मंत्र सुद्धा अकरा वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर कालभैरव स्तोत्र हे सुद्धा एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. तर याप्रमाणे गळती सुरू असताना आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करत असताना हे सर्व स्तोत्र आणि मंत्र पठण करायचे आहेत. अभिषेक करत असताना आपल्याला कोणती स्तोत्र मंत्र पठण करायची आहेत तर याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तर तिथे बघून तुम्ही ती सगळी पठण करायची आहे. आणि ही सगळी स्तोत्र मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील, तिथे पाहून ती तुम्ही पठण करायची आहेत. तर याप्रमाणे आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवलिंगावर आपण रुद्राभिषेक हा आपल्या घरी करू शकतो. ही सगळी स्तोत्र आणि मंत्र पठण करून तुम्ही ही सेवा तुमच्या घरी या श्रावण सोमवारी किंवा श्रावणातल्या प्रत्येक दिवशी दररोज करू शकता. तर याप्रमाणे इथे आपली संपूर्ण रुद्राभिषेकाची सेवा ही पूर्ण झालेली आहे. आणि हे जे खाली तीर्थ तयार झालेलं आहे तीर्थ वाया आपल्याला चुकूनही जाऊ द्यायचं नाहीये. तर हे तीर्थ आपण स्टोअर करून ठेवायचं आहे आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये काहीतरी विपरीत घडलं आहे किंवा तुमच्या घरात काहीतरी वाईट शक्ती आहे असं जर ते वाटत असेल, नजरदोष काही झालेले आहे असं जर वाटत असेल तर तेव्हा हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने प्राशन करायचं आहे. आणि तसंच हेच तीर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये थोडं थोडं शिंपडू सुद्धा शकतात. तर यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोष सुद्धा दूर होईल आणि ही रुद्राभिषेकाची सेवा केल्यामुळे तुमचा संपूर्ण पितृदोष सुद्धा यामुळे नष्ट होईल. आणि तरीही हे तीर्थ जर उरत असेल तर हे तीर्थ तुम्हाला तुमच्या घरातल्या तुळशीच्या रोपाला चुकूनही टाकायचे नाहीये. तुळस सोडून इतर कुठल्याही रोपाला तुम्ही इतर कुठल्याही झाडाला तुम्ही हे तीर्थ टाकू शकता. तर याप्रमाणे ही संपूर्ण रुद्राभिषेकाची सेवा इथे आपली पूर्ण झाली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही गळतीसुद्धा उचलून घ्यायची आहे आणि शिवलिंग ही आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि तामणातलं हे पाणीसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी तामणातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे आणि तामण स्वच्छ पुसून घेतलं आहे. आणि आता त्यावर थोडे अक्षदाई आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपण स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली शिवलिंग आपल्याला त्यावर ठेवायची आहे आणि या शिवलिंगाला आपल्याला भस्म किंवा चंदन हे लावायचं आहे.
आणि हे भस्म किंवा चंदन आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या या तीन बोटांनी ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप म्हणून या तीनही बोटांनी आपल्याला हे चंदन किंवा भस्म शिवलिंगाला लावायचं आहे या पद्धतीने. आणि भगवान महादेवांना आपण हळद कुंकू हे अर्पण करत नाही, त्यामुळे इथे आपल्याला हळद कुंकू हे भगवान महादेवांना शिवलिंगाला चुकूनही अर्पण करायचं नाहीये. भस्म लावून झाल्यानंतर तुमच्याकडे जर पांढरं वस्त्र असेल तर ते तुम्ही महादेवांना शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे धोत्र्याचं काटेरी फळ हे सुद्धा तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे आणि पांढरी फुलं ही सुद्धा आपल्याला महादेवांना अर्पण करायची आहेत. शक्यतोवर तुम्ही महादेवांना पांढरी फुलं ही अतिशय प्रिय आहेत म्हणून पांढरी फुलंच अर्पण करण्याचा प्रयत्न करा. आणि जर पांढरी फुलं तुमच्याकडे नसतील तर जी फुलं तुमच्याकडे असतील ती फुलं तुम्ही अर्पण केली तरीसुद्धा चालेल. आणि तुम्ही हे सर्व करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा चालू ठेवायचा आहे. तर या पद्धतीने सगळी आपल्याला महादेवांची शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. असं फुलं आपल्याला वाहून घ्यायची आहे. आणि यानंतर आता आपल्याला बेलपत्र हे शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. तर यासाठी आपल्याकडे एकशे आठ बेलपत्र असतील तर शिव अष्टोत्तर शतनामावली पठण करत आपल्याला हे बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करायचे आहेत. आणि शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करत असताना तुमच्याकडे जर एकशे आठ बेलपत्र नसतील तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला हे एकच बेलपत्र महादेवांना शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. आणि हे बेलपत्र आपल्याला शिवलिंगाला अर्पण करत असताना हा देठाचा भाग तो शिवशंकरांकडे आला पाहिजे. या पद्धतीने हे बेलपत्र आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. आणि हे बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला जर शिव अष्टोत्तर शतनामावली ही पठण करता येत नसेल तर तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जरी बेलपान अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि ही शिव अष्टोत्तर शतनामावली बेलपत्र अर्पण करत म्हणून झाल्यानंतर आपल्याला शिवशंकर ध्यान हे म्हणायचं आहे. आणि हे शिवशंकर ध्यान आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि हे सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर हे शिवशंकर ध्यान आपल्याला अकरा वेळेस पठण करायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला महादेवांना एखादा फळ हे नैवेद्य स्वरूप ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही इथे दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवलात तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने इथे आपल्याला एक नैवेद्य हा महादेवांना अर्पण करायचा आहे. तर या पद्धतीने ही सगळी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांची आरती करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही आरती कराल त्यानंतर तुमचा हा संपूर्ण रुद्राभिषेक इथे पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला आपल्या घरी रुद्राभिषेक हा करायचा आहे. रुद्राभिषेक केल्याने आपल्याला खूप फायदे होत असतात. भगवान महादेवांची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्याने आपलं दारिद्र्य दूर होतं, तसंच आपल्या घरातला पितृदोष हा सुद्धा दूर होतो.
वास्तुदोषसुद्धा दूर होतो आणि आपला कर्जबाजारीपणासुद्धा दूर होतो. आपल्या घरात जर एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तिचं व्यसन सुटण्यासाठी सुद्धा यामुळे मदत होते. आणि तसंच हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा करणाऱ्या मुलांना हे रुद्राभिषेकाचं तीर्थ दिल्याने त्या मुलांचा हट्टीपणासुद्धा दूर होत असतो. असे हे अनन्यसाधारण फायदे आपल्याला रुद्राभिषेक केल्यामुळे होत असतात. आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळत असते. त्यामुळे हा रुद्राभिषेक तुम्ही तुमच्या घरी या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. दररोज नाही जमला तर श्रावणी सोमवारी तरी तुम्ही हा रुद्राभिषेक याच पद्धतीने तुमच्या घरी नक्की करा. अशा पद्धतीने रुद्राभिषेक तुम्ही तुमच्या घरी केल्यामुळे भगवान महादेवांची असीम कृपा ही तुम्हाला प्राप्त होईल आणि म्हणून तुम्ही हा रुद्राभिषेक तुमच्या घरी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.